नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात मोठी बातमी, आत्ताची सर्वात मोठी खुशखबर, आत्ताची सर्वात मोठी बातमी सर्वच्या सर्व लाडक्या बहिणींनो अतिशय मोठी खुशखबर तुमच्यासाठी आलेली आहे. बघा, सर्व महिलांना पैसे सुरू, सर्व महिलांना पैसे आता सुरू झाले आहेत. कोणत्या महिलांना पैसे सुरू झाले आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पैसे जमा होत आहेत, आता हे पैसे कोणत्या महिलांना येत आहेत ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच अतिशय दमदार अपडेट, आज रोजीच्या जेवढ्या काही आलेल्या अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय गावरानी आणि सोप्या भाषेत सगळं काही समजून सांगतो. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, सगळं काही समजून सांगतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पुढे पाहू शकता बघा, एप्रिल 2100 रुपये वाटप. तर एप्रिलमध्ये तुम्हाला 2100 रुपये येणार आहेत का? 2100 रुपयाच्या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी महत्त्वाची आणि मोठी घोषणा केलेली आहे. काय मोठी घोषणा आहे 2100 रुपयांच्या संदर्भात ती पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अतिशय जबरदस्त आणि दमदार माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सोबतच बघा, बँकांमध्ये मोठी गर्दी आहे. आता बँकांमध्ये गर्दी कशासाठी आहे ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वांनी हा जो काही व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा. आज रोजीच्या जेवढ्या काय आलेल्या अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. सगळं काही समजून सांगतो, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. सर्वात अगोदर महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओला लाईक करू नका, लाईक करून टाका बरं, एक लाईक पटापट सर्वांनी करून टाका, एक लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवून द्या, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवून द्या, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि जास्तीत जास्त महिलांना ही महत्त्वाची माहिती समजणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. सर्व महिलांना पैसे वाटप सुरू झाले. आता काय महत्त्वाची माहिती आहे, कोणत्या महिलांना पैसे येत आहेत ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जबरदस्त माहिती तुम्हाला समजणार आहे, जबरदस्त अपडेट आहे. आज रोजीच्या आलेल्या सगळ्या अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लगेचच सुरू करूया. तर बघा, सर्वात पहिली अपडेट अतिशय जबरदस्त दमदार अपडेट पाहू शकता बघा, लाभार्थी महिलांना 2100 रुपये देण्याचं सरकारचं आश्वासन. बघा, सरकारने 2100 रुपये देण्याचं जाहीर केलं होतं लाभार्थी महिलांना, सर्वच्या सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपये. आता कोणकोणत्या महिलांना पाहिजे ते पटापट लिहून पाठवा बरं, पटापट कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. 2100 रुपये पाहिजेत, 2100 रुपये पाहिजेत, कोणकोणत्या महिलांना पाहिजेत. बघा, विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान राज्यात आमचं सरकार आलं तर आम्ही लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत मिळणाऱ्या 1500 रुपयांमध्ये वाढ करून तो निधी 2100 रुपये करण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलं होतं. लाभार्थी महिलांना 2100 रुपये देऊ अशी घोषणा महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात आली होती. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं, राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं. आता 2100 रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अर्थसंकल्पामध्ये या संदर्भाची घोषणा होऊ शकते असा अंदाज व्यक्त केला जात होता, मात्र अर्थसंकल्पात काहीही तरतूद करण्यात आली नव्हती. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती दिली. बघा, स्वतः महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी या ठिकाणी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. बघा, ज्या माननीय विद्यमान तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या सरकारमध्ये असताना त्यावेळेस माननीय म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती. तर त्या लाडकी बहीण योजनेबाबत त्यांनी महत्त्वाची माहिती दिली. बघा काय म्हटलंय, तर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब काय म्हणाले, राज्यातील सगळ्या योजना सुरू आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली, ती अद्यापही सुरू आहे. पण काही जण म्हणत होते ही योजना फसवी आहे, खरं नाही. पण या योजनेसह लेक लाडकी योजना, शासन आपल्या दारी व इतरही योजना सुरू आहेत. शिवभोजन थाळी, आनंदाचा शिदा ह्या योजनाही बंद नाहीत, त्या चालूच आहेत. ज्या पात्र बहिणी आहेत त्यापैकी एकही लाडकी बहीण वंचित राहणार नाही, असा शब्दच एकनाथजी शिंदेसाहेब यांनी लाडक्या बहिणींना दिला. मात्र निकषात बसणाऱ्या लाडक्या बहिणींनाच याचा लाभ मिळेल. जर चारचाकी गाडी असेल किंवा निकषात नसेल अशांनाच या योजनेचा लाभ मिळणार नाही. बघा, ज्या महिलांकडे चारचाकी म्हणजेच कार वगैरे आहे, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे, त्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही आहे, अशांनाच या योजनेचा लाभ मिळणार नाही, असंही एकनाथजी शिंदेसाहेब यांनी सांगितलं. ABP माझाच्या माझा विजन या कार्यक्रमात त्यांनी ही माहिती दिली. तसंच 2100 रुपये, बघा सर्वात महत्त्वाची माहिती, सर्वात मोठी खुशखबर, आत्ताची सर्वात मोठी बातमी, 2100 रुपये आम्ही लवकरच लाडक्या बहिणींना देऊ असं आश्वासन एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दिलं. बघा, 2100 रुपये देण्याचं आश्वासन पण दिलेलं आहे, लवकरच तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहेत. आता 2100 रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये 2100 रुपये पाहिजेत, 2100 रुपये पाहिजेत असं लिहून पाठवायचं आहे. आता बघा पुढची महत्त्वाची अपडेट, पैसे वाटप सुरू, महिलांना पैसे वाटप होत आहेत. काय महत्त्वाची माहिती आहे लगेच आपण पाहूया. तर बघा पुढची अपडेट अतिशय जबरदस्त, आत्ताची सर्वात मोठी बातमी, सर्व महिलांसाठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी आनंदाची खुशखबर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरलेल्या अंगणवाडी सेविकांच्या प्रोत्साहन भत्त्यापोटी जिल्ह्याच्या महिला व बाल विकास विभागाला 1,36,77,700 रुपये प्राप्त झालेत. बघा आपण जर पाहिलं तर हा निधी आता जिल्ह्यांना त्या ठिकाणी येतोय, महिला व बालविकास विभागाला. लाडकी बहीण योजना पण महिला व बालविकास विभागातर्फेच राबवली गेली होती. तर महिला व बालविकास विभागाला आता या ठिकाणी निधी जो आहे तो वाटप होतोय. बघा ही बातमी सोलापूर जिल्ह्याची. अगोदर मी तुम्हाला पुण्याची पण माहिती दाखवली होती, पुण्याला पण हे पैसे आलेले आहेत. 1 कोटीचा जवळपास निधी जो आहे तो पुण्याला पण आलेला आहे, 1 कोटीपेक्षा जास्तचा निधी आहे, बरोबर. त्याच पद्धतीने आता सोलापूर ZPला देखील, सॉरी सोलापूरच्या देखील जे काही जिल्हा परिषद आहे तर सोलापूर जिल्ह्यातील महिला व बालविकास विभागाला 1,34,77,700 रुपये जे आहेत ते प्राप्त झाले आहेत. आता हे पैसे कशासाठी, कोणत्या महिलांना वाटप होणार आहे ते आपण पाहणार आहोत. आता बघा पैसे आलेत म्हणजे पैसे वाटप होणार आहेत, पैसे वाटप होणार आहेत. आता हे पैसे कोणत्या महिलांना येतील ते पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुम्हाला पैसे आलेले आहेत का पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं, सर्वांना आलेले आहेत का? ज्यांना आले असतील त्यांनी आले सांगा, ज्यांना आले नाहीत त्यांनी नाही सांगायचं आहे, पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगून टाकायचे. तर आता लगेच आपण पुढचे अपडेट पाहूया. बघा तर पहा, मात्र पैसे आले तरी देखील अंगणवाडी सेविकांना ते पुढील आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्यांना आणखी वाट पाहावी लागणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस महाई सेवा केंद्र चालकांनी लाडक्या बहिणींचे अर्ज भरले होते. सरकारने प्रत्येक अर्जासाठी प्रोत्साहन भत्ता म्हणून 50 रुपये देण्याचं जाहीर केलं होतं. बघा 50 रुपये प्रत्येक अर्जाला, अशा पद्धतीने जेवढे जास्त अर्ज भरले असतील म्हणजे 100 अर्ज जर भरले तर 5000 रुपये मिळतील.
जर 80 अर्ज भरले तर 40,000 रुपये मिळतील. अशा पद्धतीने या ठिकाणी जे निधी आहे तो निधी त्या ठिकाणी पाठवला जातो आहे. त्यानंतर पुढे बघा, त्यानुसार प्रशासनाकडून राज्याकडे निधीची मागणी करण्यात आली होती. मात्र लाडक्या बहिणींना पैसे मिळायला सुरुवात होऊन 9 महिने होत आले तरी देखील त्यांना प्रोत्साहन भत्ता मिळाला नव्हता. बघा, 9 महिने झाले होते तरी देखील लाडक्या बहिणींना पैसे मिळायला सुरुवात झाल्यानंतर पण 9 महिने झाले, पण तरी देखील अंगणवाडी सेविकांना ह्या ठिकाणी हा जो काही निधी आहे तो मिळत नव्हता. ठीक आहे, आता अंगणवाडी सेविका ज्या काही महिला असतील, ज्या अंगणवाडी सेविका आहेत, जर आपला व्हिडिओ पाहत असतील तर पटापट त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आम्ही अंगणवाडी सेविका आहोत असं लिहून पाठवायचं आहे. बघा, तुम्हाला पैसे आता वाटप सुरू होणार आहे, लवकरच तुमच्या खात्यामध्ये जो काही निधी आहे तर तो निधी या ठिकाणी वाटप होणार आहे. तर अशा पद्धतीने जर आपण पाहिलं तर निधीची मागणी जी ती करण्यात आली होती, मात्र लाडक्या बहिणींना पैसे मिळायला सुरुवात होऊन 9 महिने झाले तरी देखील अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता जो आहे तो मिळाला नव्हता. पण आता प्रोत्साहन भत्त्याचे जे पैसे आहेत ते पैसे आलेले आहेत महिला व बालविकास विभागाला, त्यानंतर ते आता वाटप सुरू होणार आहेत, ठीक आहे, आता पुढे पहा बघा, ग्रामीण भागात अर्ज भरताना अंगणवाडी सेविका व मदतनीसांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले होते. अनेकदा ऑफलाईन माहिती घेऊन रात्री उशिरापर्यंत किंवा पहाटे ऑनलाईन माहिती भरण्याचं काम त्यांना करावे लागले होते. आपण जर पाहिले तर ग्रामीण भागामध्ये नेटवर्कचा खूप इश्यू असतो आणि त्यामुळे अंगणवाडी सेविका असतील रात्री उशिरापर्यंत किंवा पहाटे ऑनलाईन अर्ज भरत होते. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर सुरुवातीला जुलै महिन्यात नारी शक्तिदूत ॲपद्वारे आपण अर्ज भरले होते, तर त्या ॲप देखील चांगल्या पद्धतीने चालत नव्हतं, तरी देखील मेहनतीने भरपूर महिलांनी अर्ज भरलेत. नंतर बघा, लाडक्या बहिणींना लाभ वाटप सुरू होऊ नये, कामाचे पैसे मिळण्यास इतका विलंब झाल्याने त्यांच्याकडून नाराजी व्यक्त केली जात होती. बघा, पैसे जे आहेत ते पैसे मिळण्यास 9 महिन्यांचा कालावधी लागला आणि महिलांकडून नाराजी व्यक्त होत होती, म्हणजे अंगणवाडी सेविकांकडून नाराजी जी आहे ती व्यक्त होत होती. पण आता हे जे काही निधी आहे तो निधी आलेला आहे. सोलापूर असेल, सोलापूर महिला व बालविकास विभाग असेल, पुणे असेल, अशा पद्धतीने सगळ्याच्या सगळ्या जे काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांच्या महिला व बालविकास विभागाला हा जो काही निधी आहे तो येत आहे. पुढे बघा, आता महिला व बालविकास विभागाकडे निधी प्राप्त झालेला आहे, त्या बिलाला मंजुरीही मिळालेली आहे. येत्या 2 दिवसात बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडे निधी जो आहे तो वर्ग करण्यात येणार आहे. मात्र शनिवार रविवारच्या सुट्टीमुळे त्यानंतरच अंगणवाडी सेविका मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता जो आहे तो मिळणार आहे. बघा, शनिवार रविवारची जी सुट्टी आहे, म्हणजे आज पण शनिवार आहे, उद्या रविवार आहे, तर या सुट्टीनंतरच अंगणवाडी सेविकांच्या मदतनीसांना अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता जो आहे तो मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला जो काही पैसा आहे तो आता त्या ठिकाणी वाटप होणार आहे, तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. तर अशा पद्धतीची दमदार अपडेट, महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.